नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी विधानसभा निवडणुकीला सामोरे जात असताना आणि त्यांचे अंतर्गत सर्वे त्यांची चिंता वाढवत असताना विजय जोशी, योगेश जोशी जॉईन झाले. तर आजचा हरियाणातला जो विजय आहे तो भारतीय जनता पार्टी ही स्वतःसाठी एक बुस्टर म्हणून बघेल आणि या निवडणुकीचे जरी ते दूर अंतरावरची असली तरी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बरेच परिणाम होऊ शकतात. अर्थात महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती, महाराष्ट्रातल्या मतदारांची जनभावना, महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी असलेल्या सरकारबद्दलची मतं ही पूर्णपणे इतर कोणत्याही उत्तर आणि दक्षिणेतल्या राज्यापेक्षा नेहमीच वेगळी राहिलेली आहे. पण तरीसुद्धा आपल्याला ह्या निवडणुकीचं विश्लेषण करत असताना काही साम्य असलेले हरियाणा निवडणुकीतले मुद्दे, जसं शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, जाट हा जो समुदाय आहे तो भारतीय जनता पार्टीवरती नाराज होता, जसा महाराष्ट्रातला मराठा समाज आहे, आणि जाटाबरोबरच शेतकरी नाराज होते. मग पैलवानांचं प्रकरण आलं, अग्निवीराचं प्रकरण आलं, बेरोज बेरोजगारीचा मुद्दा आला. तर हे सगळे मुद्दे घेऊन काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये निवडणूक लढत होता. आणि मला कधी कधी काँग्रेस पक्षाचं फार कौतुक वाटतं. मी मगाशीच पोस्ट केली की काँग्रेस पक्ष हा जिंकणारी लढाई कशी हारावी त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि आता हरियाणा. अगदी राजस्थानमधली सुद्धा निवडणूक काँग्रेस पक्ष जिंकू शकला असता, जिंकण्याच्या पातळीवरती होता, पण तीही निवडणूक काँग्रेस पक्ष हरला. आणि ऑस्ट्रेलियन संघासारखी विजुगुशी वृत्ती दाखवण्याची जी पद्धती विशेषतः दोन हजार चौदा नंतर भारतीय जनता पार्टीच्या दोन शीर्षस्थ नेत्यांनी दाखवली, तर हे दोन नेते तुम्हाला आवडो किंवा न आवडो, पण ते चोवीस तास निवडणुकीच्या राजकारणात असल्यामुळं त्यांना जे काही यश मिळतं आहे ते फार महत्वाचं आहे. आता जेवढे मुद्दे मी सांगितले ते मुद्दे का हरियाणामध्ये महत्वाचे ठरले, मी जम्मू काश्मीरचं वेगळं विश्लेषण करणार नाहीये. त्याचं कारण आहे, ज्या दिवशी ते कलम हटवलं आणि त्या राज्याची निर्मिती झाली तेव्हापासनं, आणि ज्यांना कोणाला जम्मू काश्मीरच्या भूराजकीय स्थितीचा अभ्यास आहे त्यांना कल्पना आहे की जम्मू रिजनमध्ये भाजपाचे मतदार तुलनेने अधिकच असतात. ते दोन तीन वेळेला सत्तेवरती आले तेव्हाही आधी अब्दुल्लांशी हातमिळवणी करून आणि नंतर पीडीपीशी हातमिळवणी करून सत्तेवरती आले, त्यामुळे तो प्रश्नच अलहिद आहे. पण हरियाणा महत्वाचं होतं, कारण हरियाणामध्ये जर भाजपा हरली असती तर त्याचे निश्चित परिणाम महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनोबलावरती झाले असते. त्यामुळं भाजपा जिंकली याचे अनेक अर्थ आहेत. एक, भाजपाचे लोक नेहमी म्हणतात की आम्ही पन्नास एकावन्न टक्के मतावरती लक्ष ठेवून असतो. ते पन्नास एकावन्न टक्के मतं कोणती आहेत बघा. तुम्ही उत्तर प्रदेशचं उदाहरण बघा, तिथले मुख्यमंत्री कोण आहेत? ठाकूर आहेत, की ज्यांचा तिथे जनमानसामध्ये फारसा मतदार बेस नाहीये.
राजस्थानमध्ये मला वाटतं ब्राह्मण आहेत, तिथंही ते संख्या कमी आहे. महाराष्ट्रामध्ये पण ब्राह्मण मुख्यमंत्री त्यांनी दिला होता. गुजरातमध्ये पण पटेलांच्या विरोधामध्ये नंतर त्यांनी कोर्स करेक्शन केलं, पण पटेल मुख्यमंत्री न देता इतर जातीच्या लोकांना मुख्यमंत्री पदाची संधी दिली. जे हरियाणामध्ये पण त्यांनी मनोहरलाल खट्टर यांना निवडलं तेव्हा ते जाट नव्हते. तर हे जे एकावन्न टक्के पन्नास टक्के मतं आहेत ना, ती भारतीय जनता पार्टी कायम त्या त्या राज्यातले जे बहुसंख्य लोक आहेत त्यांच्या जातीचा मुख्यमंत्री न देता इतर जातीच्या लोकांना संधी देऊन ते आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतात आणि बहुतेक वेळेला त्यांना यश मिळतं. महाराष्ट्रामध्ये आता त्यांनी कोर्स करेक्शन केलंय, एकनाथ शिंदे यांच्या पाठिंब्यावरतीच ते निवडणूक लढणार आहेत, कारण नंतर नंतर त्यांच्या ह्या पक्षीय धोरणाला फारसे यश मिळालं नाही, पण तो पॅटर्न त्यांना जमेल तिथं ते राबवतात. अलीकडे मध्य प्रदेश जिथे यादव मुख्यमंत्री आहे आणि राजस्थान जिथे ब्राह्मण मुख्यमंत्री आहे. सो हे जे कोर्स करेक्शन आहे ना, ती करण्याची क्षमता असलेली भारतीय जनता पक्ष आहे. त्यांनी मनोहरलाल खट्टर यांना हटवलं आणि जेव्हा लक्षात आलं की लोकसभेसारखं यश आपल्याला हरियाणात मिळालेलं नाही दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस सारखं, हे लगोलग कोर्स करेक्शन करण्याची क्षमता भारतीय जनता पार्टीला आहे. म्हणूनच त्यांना सलग तिसऱ्या वेळेला हरियाणामध्ये विजय मिळाला आणि हे फार महत्वाचं आहे, कारण हरियाणाचा ट्रेंड काय, हरियाणामध्ये कधीही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दुसऱ्या वेळेला त्या राजकीय पक्षाचं सरकार निवडून येत नाही, तिथे भारतीय जनता पार्टीनं हा तिसऱ्या वेळेला विजय मिळवलाय. हरियाणाच्या आणखीन एक खासियत आहे, कारण हे सगळी राज्य मी बऱ्याच वेळेला जमेल तेव्हा फिरलेलो आहे. तर हरियाणा हे दिल्लीमध्ये ज्या विचाराचं सरकार असतं त्याच विचाराच्या मंडळींना निवडून देतं, तो एक इथे प्लस पॉईंट होता. पण जेवढे म्हणून सर्वे आले, जेवढे म्हणून एक्झिट पोल आले, ते सगळे काय सांगत होते तर इथे भाजपचा सुपडा साफ होईल आणि काँग्रेस विजयी होईल, परंतु तसं झालं नाही आणि तिथे मात्र भाजपा विजयी होताना दिसते. मग आता महत्वाचे मुद्दे काय, अग्निवीरांना लोकांनी डावललं का, शेतकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्न लोकांनी डावलले का, पैलवानांचा जो मुद्दा होता फोगट भगिनींचा तो डावलला का, बेरोजगारीचा मुद्दा डावलला का. जर आता भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या मतांची संख्या, टक्केवारी, त्यांना आता एकोणपन्नास जागा मिळाल्यात, ह्या गोष्टीमुळं आता हे सगळे मुद्दे गैरलागू ठरतात आणि ह्या सगळ्याचे महाराष्ट्रावरती काय परिणाम होतील, तर हे जवळपास सगळे मुद्दे जेवढे मी आता उल्लेख केलेले आहेत ते सगळेच्या सगळे महाराष्ट्रामध्ये आहेत. म्हणजे मराठा समाज नाराज आहे, बेरोजगारांचा प्रश्न आहे, शेतकरी नाराज आहेत, ह्या सरकारच्या कारभारावरती लोक नाराज आहेत, ह्या सरकारनं ज्या पद्धतीनं श्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं असं म्हणतात त्यांना ते किती करावं लागलं आणि वरिष्ठ नेत्यांनी किती करायला लागलं हा भाग आहे. पण त्यांनी इतर पक्षाची फाट फाटाफूट केली, पक्ष तोडले, जे हरियाणामध्ये पण झालेलं होतं.
या सगळ्यानंतर आता महाराष्ट्राची निवडणूक होत असल्यामुळं या निवडणुकीचे परिणाम महाराष्ट्रावरती काय होतील, तर परिणाम क्रमांक एक, भारतीय जनता पार्टीला हा शेवटच्या क्षणाला मिळालेला ऑक्सिजनचा मोठा डोस आहे, तो डोस त्यांना कामाला येईल आणि या कामाला आलेल्या हुरूपानंतर, अन्यथा त्यांनी जे काही सेलिब्रेशन महाराष्ट्रासह देशभरामध्ये सुरू केले तर त्याचंच द्योतक आहे. मला आश्चर्य वाटणार नाही की पंतप्रधान सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या मुख्यालयामध्ये जातील आणि तिथे जाऊन त्याचं सेलिब्रेशन करतील, कारण महाराष्ट्रासह आणखीन एका महत्वाच्या राज्याची निवडणूक येऊ घातलेली आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा काय की काँग्रेस पक्षाची अडचण होईल. माझ्या मते काँग्रेस पक्षाला एक मोठा रिसरेक्ट, ज्याला आपण पुनर्जीवन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होणं अपेक्षित होतं, त्याहून किती आधी तरी मोठी गोष्ट ह्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ शकली असती. आणि म्हणूनच आपण बघतोय की एक प्रकारची चर्निंग विदर्भाच्या अंतर्गत महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे. कारण काँग्रेस पक्ष जर विदर्भातनं वाढला, त्याला पंचेचाळीस पन्नास जागा मिळाल्या तर त्यांचा मुख्यमंत्री पदाचा क्लेम वाढतो. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या बऱ्याच नेते मंडळींना असं वाटतं की आपल्याला down to size, cut to size करण्यासाठी आपलेच मित्रपक्ष, मग त्यात श्री उद्धव ठाकरे, श्री शरद पवार हे प्रयत्न करतायत आणि काँग्रेसच्या विदर्भातल्या हक्काच्या जागा कमी करून त्या शिवसेनेला देण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे खरं तर काँग्रेसच्या नेत्यांना तुम्ही खाजगीत विचारलं, त्यांची नावं मी सांगणार नाही, पण त्यांना एकशे पंधरा ते एकशे चोवीस जागा लढायच्या. आता इथे काय होईल तर हरियाणा निवडणुकीच्या निकालानंतर या काँग्रेसच्या आवाजाला कुठेतरी ब्रेक बसेल. काँग्रेस पक्ष जेव्हा बैठकीला बसतील, कारण सात आठ नऊ त्यांच्या बैठका जागा वाटपासंदर्भातल्या होणारच आहेत, तर तिथे तिथे कुठेतरी खीळ बसेल आणि काँग्रेस पक्षाला इतरांना बरोबर घेण्याची सवय लावायला हवी अशा पद्धतीचे सूर महाविकास आघाडीच्या अंतर्गत यायला लागतील. त्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवरला नाही म्हटलं तरी खीळ बसणार आहे. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा जो कॉन्फिडन्स आहे ना, कारण काँग्रेस पक्षाच्या यशाचं गमक काय, जे काही कर्नाटकमध्ये, जे काही तेलंगणामध्ये मी बघितलं तर काँग्रेस पक्ष हा लाटेवरती विजयी होतोय. भारतीय जनता पार्टीच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं जे बळ आहे ते काँग्रेसकडे दुर्दैवाने आजही नाहीये. ते तुम्ही महाराष्ट्राच्या मर्यादेत तुमचाच स्वतःचा जिल्हा आठवून बघा की काँग्रेसचे कार्यकर्ते कुठे आहेत. पण त्या लाटा दरवेळेला येतील आणि त्या तशाच यशस्वी होतील असं नाहीये. काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रातले जे नेते आहेत ते राहुल गांधींच्या पुण्याईवरती अवलंबून आहेत आणि त्यांना कोल्हापूरमध्ये फार उत्तम प्रतिसाद मिळाला. त्याचंही कारण पुन्हा सतेज पाटील यांचं तिथं असलेलं बळ, तिथं असलेली सहा आमदारांची संख्या. पण दरवेळेला श्री राहुल गांधी यांच्यावरती अवलंबून राहून काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात यश मिळेल असं नाहीये. त्यामुळं तो भाग महाराष्ट्रात पुन्हा एकदा अधोरेखित होईल की काँग्रेस पक्षाचं पक्ष संघटन किती महत्वाचं आहे, किती मोठं आहे आणि त्या गोष्टीवरती काँग्रेस पक्षाला काम करावं लागेल. हे थेटपणे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवरती हरियाणा अंतर्गत काँग्रेस पक्षाच्या वरती झालेले परिणाम असतील. आता उद्धव ठाकरे काय किंवा श्री शरद पवार काय, आता उद्धव ठाकरेंच्या मर्यादेमध्ये त्रास आहे की उद्धव ठाकरे यांना माझी जेवढी माहिती त्याप्रमाणे या तीनही पक्षानं, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि स्वतः उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं जे काही अंतर्गत सर्वे केलेत ते काही फारसे चांगले नाहीये. कारण उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीनं अडचणीचा बाब भाग कोणता आहे, तर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती होती असं आपण म्हणत होतो. प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीमध्ये ती ज्या पद्धतीनं रिफ्लेक्ट व्हायला हवी होती तशी काही झाली नाही. आता विधानसभा निवडणुकीमध्ये अडचण काय आहे, तर उद्धव ठाकरे यांना नवा मतदारांचा समूह जमा करावा लागेल आणि तो समूह जमा होऊ नये यासाठी प्रयत्नपूर्वक प्रयत्न सुरू आहे. अशा वेळेला हरियाणामध्ये जे जे मुद्दे उद्धव ठाकरे मांडत होते त्या कुठल्याही मुद्द्याला मतदारांनी स्वीकारलं नाही आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांना सुद्धा खोके आणि ह्या सगळ्याच्या पुढे जाऊन काहीतरी भूमिका वेगळ्या पद्धतीच्या विचारातनं मांडावी लागेल. कदाचित त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीचा जो प्रयोग केला होता तशा पद्धतीची घोषणा इथे उद्धव ठाकरे करू शकतात. याशिवाय स्वतःच्या उत्तम कारभाराचा जो कथित उत्तम कारभार आहे त्याच्याशिवाय त्यांना लाडक्या बहिणीला काही तोड द्यावा लागेल. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल सातत्यानं एकेरी टीका न करता आणखी काही मुद्दे त्यांना मांडावे लागतील. मात्र शरद पवार याच्यामध्ये काही खेळ करू शकतात. शरद पवार यांचा जो राजकीय अनुभव आहे आणि म्हणूनच शरद पवार हे सातत्यानं कमी बोलत आपले विनिंग कॅन्डिडेट कोण असावेत हे वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या दृष्टीनं त्यांची गणितं जुळली तर आत्ताच्या हरियाणा निवडणुकीच्या नंतर जो काही प्रभाव महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ शकतो तो प्रभाव रोखण्याची क्षमता श्री शरद पवार यांच्यामध्ये निश्चितपणे आहे. आता अडचण काय, मी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना, राष्ट्रवादी अजित पवार गटातल्या वरिष्ठ नेत्यांना अनेक वेळेला बोलतो तर त्यांना असं वाटतं की उद्धव ठाकरे यांचे जे काही चाळीस पंचेचाळीस आमदार त्यांना सोडून गेलेत, शरद पवार यांचे पण चाळीस पंचेचाळीस आमदार ते त्यांना सोडून गेले, तिथे नगाला नग दुसरी रिप्लेसमेंट शोधणं फार अवघड आहे आणि त्या दृष्टीनं जर कुणी प्रयत्न करत असेल तर ते श्री शरद पवार करतायत. सातत्यानं माझी माहिती अशी की जे विनिंग कॅन्डिडेट आहेत त्यांना ते फोन करतायत, त्यांना बोलवून घेतायत आणि त्यातला एखादा आपल्याकडे यायला इच्छुक आहे असं दिसलं की ते लगेच त्यांना जयंत पाटील यांच्याशी संपर्क साधायला सांगतायत आणि लगे लगोलग जयंत पाटील त्याच्यावरती काम करतायत. त्यामुळं ही बाब फार महत्वाची आहे की तीनही पक्षाच्या अंतर्गत ज्या काही जागा वाटपा होतील, जागा वाटप होईल त्याच्यावरती थांबून त्यांना चालणार नाही. त्यांना हे बघावं लागणार आहे की आपल्या तीनही पक्षाचे जे विनिंग कॅन्डिडेट आहेत ते कोण आहेत आणि ते ओळखण्याची क्षमता शरद पवार यांच्यामध्ये जेवढी आहे तेवढी इतरांमध्ये नाहीये. पण तिथेही पुन्हा मर्यादा आहे. महाराष्ट्राची भूराजकीय स्थिती काय आहे तर महाराष्ट्रामध्ये अजूनही पश्चिम महाराष्ट्राच्या पुढे शरद पवारांचा पक्ष काही वाढलेला नाहीये. मराठवाड्यामध्ये सुद्धा पुन्हा नव्याने सगळी मांडणी करणं शरद पवारांना खूपच अडचणीचं आहे, कारण तिथे सगळेच शिलेदार एक राजेश टोपे यांचा अपवाद वगळता त्यांच्यासोबत नाहीये.
उद्धव ठाकरे यांची पण अडचण तीच आहे की त्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वतःच्या जागा राखता आलेल्या नाही आणि काँग्रेस पक्षाची मराठवाडा अंतर्गत बेट आहेत. उदाहरण लातूर. लातूर हे एक उत्तम बेट, तिथे स्वतः अमित देशमुख हे स्वतःच्या मतदारसंघाच्या बाहेर जाऊन विचार करायला तयार नाही. सो हे जे काही गणित आहे, ह्या सगळ्या गणिताच्या गोळाबेरीजीनंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश मिळेल, पण ते यश न मिळावं यासाठी भारतीय जनता पार्टी आधीपासून तयार आहे आणि हे हरियाणा त्याचं उदाहरण आहे. ज्या कोर्स करेक्शन बद्दल मी बोललो, माझी माहिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीनं लोकसभा निवडणुकीतल्या झालेल्या चुका लगोलग दुरुस्त केल्या, ज्या त्यांनी हरियाणामध्ये पण केल्या. त्यांनी मुख्यमंत्री बदलला, उमेदवाराची निवड उत्तम केली, त्यांना आर एल डीचा, जेजेपीचा, आम आदमी पक्षाचा उपयोग झाला. महाराष्ट्रात पण शंभर टक्के हे प्रयोग होतील. अनेक अपक्ष उमेदवार हे भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती उभे आहेत अशा पद्धतीनं दिसेल. काही त्यांचे आत्ताचे मित्र हे त्यांच्या विरोधामध्ये जाऊन निवडणुका लढताना दिसतील. ह्या सगळ्या प्रयोगाला जे कोर्स करेक्शन आपण म्हणतो ते ते कोर्स करेक्शन भारतीय जनता पार्टी निश्चित करेल. त्यांना याची पूर्ण कल्पना आहे की आपल्याला काही विशिष्ट टापूमध्ये श्री मनोज जरांगे पाटील यांचा जिथे प्रभाव आहे तिथे मराठा समाजाच्या मतदाराकडनं मतदान मिळणार नाही, याचंही कॅल्क्युलेशन त्यांचं तयार असेल. या सगळ्या कॅल्क्युलेशनचा विचार करूनच ते विधानसभेला उमेदवारांची निवड करतील आणि त्याच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जातील. आता हे करत असताना महाविकास आघाडीला मात्र ह्या नव्या कॉन्टेक्स्टमध्ये हरियाणाच्या निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा निश्चितपणे बसून स्वतःची एक स्ट्रॅटर्जी ठरवावी लागेल, जे ठरवणं त्यांच्यासाठी सोपं पण आहे आणि तिन्ही पक्षाचे सूर जुळले तर अवघड पण नाहीये, पण ते कसे जुळतील हे बघणं भाग आहे. आता जो पहिला मुद्दा, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस असे दोनच पोलर इथून पुढे, दोनच टोक, दोनच ध्रुव इथून पुढे देशाच्या राजकारणामध्ये असतील असं पृथ्वीराज चव्हाण म्हणतात. आणि पृथ्वीराज चव्हाण यांचं असं म्हणणं आहे, त्यांनी महाराष्ट्राचंच उदाहरण दिलं की महाराष्ट्रात जे सहा आत्ता प्रस्थापित असलेले राजकीय पक्ष आहेत त्याच्यात एक ध्रुव भाजप आणि एक ध्रुव काँग्रेस असणार आहे आणि इतर जे राजकीय पक्ष आहेत त्यांना भविष्यामध्ये काहीही संधी नाहीये, त्यांना आयदर काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन व्हावं लागेल. आणि ते सांगताना राष्ट्रवादी काँग्रेसचा उल्लेख करतात की पुढे भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसमध्येच विलीन व्हावं लागेल. आता या कॉन्टेक्स्टमध्ये जर अशीच बायपोलर या देशातली निवडणूक होणार असेल तर काँग्रेस समोरचे पर्याय किती मर्यादित आहेत हे हरियाणाने पुन्हा एकदा दाखवून दिलं. तुम्ही नुसत्या लाटावरती, जनभावनेवरती नाही निवडणुका जिंकू शकत, तुम्हाला बूथवरची यंत्रणा लागते, तुम्हाला गावागावामध्ये कार्यकर्त्यांचं बळ लागतं, त्या कार्यकर्त्याच्या बळांना आर्थिक बळ द्यावं लागतं, ते प्रत्यक्षात निवडणुकीच्या प्रचारात असायला लागतं, मतदार बाहेर खेचून घेण्यासाठी असायला लागतं. ते काँग्रेसकडं आत्ता ह्या क्षणाला तरी नाहीये. उलट पक्षी भारतीय जनता पार्टीकडं साम दाम दंड भेद अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे ते त्याचा पुरेपूर वापर करतात आणि ऑस्ट्रेलियन संघाच्या विजयघुशी वृत्तीसारखा हरत असलेली निवडणूक हे पुन्हा आपल्याकडे खेचून घेतात. हेच हरियाणाच्या या विजयानं दाखवून दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचे पडसाद निश्चितपणे उमटतील. तुम्हाला आमचा हा जो प्रयत्न आहे तो कसा वाटतो ते जरूर कळवा.
पूर्वी आम्ही मधली ओळ करायचो, आता दोन मुद्दे करतोय आणि त्यालाही उत्तम प्रतिसाद आहे. तुमच्या या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. मी आणि मी फेसबुकला आहे, ट्विटरला आहे, युट्यूबला आहे, म्हणजे एक्सला आहे, इन्स्टावरती आहे. आम्हाला फॉलो करायला लागा आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जर काही महत्वाच्या सूचना असतील आणि तुमची वैयक्तिक मतं जरूर टाकायला विसरू नका की तुम्हाला काय वाटतं की या निवडणुकीचे ह्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवरती काय परिणाम होतील.